मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही इथे इफ्तार पार्टीमध्ये आलेले आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
माणिकपूर पोलीस स्टेशनतर्फे आयोजित या इफ्तार पार्टीमध्ये जे काही उपस्थित सर्वांचे मी या ठिकाणी अ, प्रथम स्वागत करते आणि तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाला इफ्तार पार्टीमध्ये आणि अ, इफ्तार पार्टीची रोनक वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. मी अ, सर्वप्रथम या रमजान महिन्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देते की चांद से रोशन हो रमजान तुम्हारा, इबादत से भर जाए रोजा तुम्हारा, हर रोजा हर नमाज कबूल हो आपकी, यही दुआ है खुदा से हमारी. इथं उपस्थित सर्वांना रमजान महिन्याच्या आणि उद्या साजऱ्या होणाऱ्या ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण बघितलं की माणिकपूर पोलीस स्टेशनतर्फे प्रत्येक सण म्हणजे प्रत्येक कम्युनिटीचे असेल, ख्रिश्चन असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, प्रत्येक कम्युनिटीचे सण हे खूप चांगल्या प्रकारे साजरे केले जातात, कारण या ठिकाणी एक एकता आहे. जर रमजान जर बघितलं तर तुम्हाला माहिती आहे की हा पवित्र महिना आहे, पाक महिना आहे. याच्यामध्ये मुस्लिम धर्मीय जे आहेत हे पूर्ण महिनाभर उपवास धरतात, ज्याच्यामध्ये सूर्योदया सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतरही खाल्लं जातं. पूर्ण दिवसभर जेव जेवण किंवा पाणी कुठल्याही गोष्ट घेतली जात नाही. याच्यामुळे तुम्हाला तहान आणि भूक याचं महत्त्व समजतं. या महिन्यामध्ये असं म्हटलं जातं की जेवढं जास्त कुराण तुम्ही वाचाल, जेवढी जास्त तुम्ही अल्लाची इबादत कराल, तेवढं तुम्हाला त्याची जास्त त्या प्रमाणात त्याचं फळ मिळत असतं. तुम्ही या दिवशी या महिन्याभरामध्ये खूप पुण्याचं काम केलं पाहिजे, खूप लोकांना मदत केली पाहिजे. अशा प्रकारे एक चांगला संदेश देणारा हा इस्लामिक कॅलेंडरच्या बारा महिन्यापैकी एक नववा महिना आहे, ज्याच्यामध्ये हे रमजान हे म्हणजे रोजे पकडले जातात. तर अशा या रमजान महिन्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि उद्या साजऱ्या येणाऱ्या ईदच्याही खूप खूप शुभेच्छा. उद्या होणारा जो काही ईद आहे तर तो ईदचा जो काही सण आहे आपण सगळ्यांनी खूप मोठ्या उत्साहात साजरा करू. तर परत एकदा तुम्हाला ईदच्या खूप खूप शुभेच्छा.